बीड शहर पोलिसांनी विविध ठिकाणी गुटख्यावर छापे टाकून लाखोंचा गुटखा जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आदेशावरून पोलिसांनी अवैध धंद्यावर कारवाई सुरू केली. बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या टीमने आज बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान शहर ठाणे हद्दीतील एका टपरीवर छापा टाकला. त्याच्याजवळ गुटखा आढळून आल्यानंतर तो गुटखा त्याने कुठून आणला याविषयी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने हा गुटखा मोमीनपुरा भागातून आणल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांच्या टीमने मोमीनपुरा भागात जाऊन एका ठिकाणी कारवाई करून चार ते पाच लाख रुपयाचा गुटख्याचा साठाच पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या नेतृत्वात A P I Rathod, Syed Ashfaq, Manoj Parjane, Balasaheb Shirsat, Syed Shehenshah, Shaikh Farooq आदींनी ही कारवाई केली आहे. याचा पुढील तपास बीड शहर पोलीस करत आहेत.